दोन दिवस वानबोडेबाई लाईव्ह नव्हत्या, पब्लिक वरडून वरडून रडायला लागलं की का लाईव्ह नाही तर आम्हाला करमना गेलं, म्हणून त्यांना लाईव्ह यावं लागलं आणि विषय घ्यावा लागला जरांगे पाटलांचाच. आणि तो विषय असा की जे नगद नारायण गडाचे गुरु आहेत त्यांनी गडाला म्हणजे महंत आहेत त्यांनी गडाला त्यांच्या भाचे जो अधिकारी असतो गडाचा, म्हणजे कदाचित थोडक्यात म्हणलं तर वारसा, तर त्यांच्या त्यांनी भाच्याला दिलेलं आहे वाटतंय ते पद. मग ते जे आमचे मराठा समाजाचे लोक आहेत ते त्यांना मान्य नाही. आता का मान्य नाही तर साधी गोष्ट आहे, मला सांगा, तो त्यांचा भाचा आहे आणि महंत म्हटल्यानंतर आपण महंताला गुरु म्हणतोय ना, आणि महंत म्हटल्यानंतर नात्यातल्या लोकांना ठेवण्यापेक्षा कोणत्या तरी एखाद्या संताला, महाराजाला, महंत म्हणजे कुणाला तरी करायचं होतं ना, मग हे कदाचित आमच्या मराठा समाजाला मान्य नसेल. पण आता ही वानबोडेबाई काय बोलल्या, मला काही कळत नाही हा त्यावरलो, मला काही कळणाच गेलं. त्याच्यासाठी मेंदू लागतो डोक्यामध्ये सगळ्या गोष्टी कळण्यासाठी. जो जो समाज विरोध करत असेल मग ते कुठल्या एका जाती धर्माचा नसू देत, कुठलेही असू देत, पण तो विरोध ह्यासाठी करत असेल की तुम्ही तुमच्या नात्यातला म्हणजे तुम्ही तुमच्या भाच्यालाच अधिकार का दिला, भाच्यालाच अधिकारी का बनवलं, तुम्ही इतर पण एखादा गोरगरीब साधू संत चांगला देऊ शकत होतेत ना, मग तुम्ही तुमच्या नात्यातल्याच व्यक्तीला का दिलं, ह्याच्यासाठी तो विरोध असू शकतो. मला काय माहिती नाही पण असू शकतो. आता ह्या वानबोडेबाईनं तिथं नाव नंगी वानबोडेबाईनं, नंगिता वानबोडेबाईनं तिथं नाव काय जोडलं गेलं. आता मी नावाचा उल्लेख असा का करते त्याचं कारण सांगते. जरांगे पाटलांचं नाव सरळ आहे मनोज जरांगे, पण आता ह्यांनी जरा नंगे म्हणजे थोडा नागवा असं नाव दिलेलं आहे, म्हणून मी वानबोडे नंगिता हे नाव दिलेलं आहे. आता त्याच्यात तुम्हाला कुणाला काही प्रॉब्लेम असेल तर मला काहीच हरकत नाही, काहीच हरकत नाही. आणि राहिला प्रश्न जरांगे पाटलांचे जी आहेत ना मराठा समाजाचे पेड आहेत, फेक आहेत, आणि जरांगे पाटलांचा खरा चेहरा समोर आणायचं काम ह्या वानबोडेबाई, नंगिता वानबोडेबाई करत आहेत. तर कुणाचा खरा चेहरा काय समोर आणायचा आहे, वेट अँड वॉच. कर्माचे फळं इथंच असतात, होईल आठ पंधरा दिवसात सगळं सत्य समोर येईल हळूहळू. कारण मी पहिलंच सांगितलंय, आमच्याकडं पण काही असे पुरावे आलेले आहेत, पण मी आत्ता टाकत नाही एक लेडीज म्हणून, लेडीजची इज्जत म्हणून. पण ठीक आहे, ते पुढं टाकावं लागणार आहे, कारण माणूस जर सुधारायचं लक्ष घेत नसेल तर पर्याय आपल्याला निवडावा लागतो. तर चला ही विषय थोडा बाजूला ठेवू, ही विषयावर मी दुसरा व्हिडिओ पूर्ण पुरावे सहित बनवणार आहे बरं का. कुणाचं किती वजन आहे, कुणाला शुगर आहे, कुणाचं काय बसत नाही का उठत नाही का, कुणाला एक एक तास लागतंय का, ही सगळा विषय माझ्याकडं पुरावेसहित आलेला आहे बरं का. हा विषय मी घेणारच आहे पुढच्या व्हिडिओत, पण आत्ता नाही. आणि ते पुरावेसहित घेणार आहे, व्हॉट्सअप मॅसेजच्या पुरावेसहित घेणार आहे.
तर असो, ती नंतर बघू आपण. मग आत्ता राहिला विषय ह्या महंताचा. तर ह्या महंतांनी त्यांच्या नातेवाईक, भाचा म्हणजे बहिणीचा पोरगाच, नातेवाईकच, मग समाज विरोध करणार ना हो. आपल्याच नात्यातल्या लोकांना जर आपण पुढं ही करत राहिलो तर विरोध करणारच. समाजाचं म्हणणं असेल एखादा साधू संत कुणाला ना कुणाला दुसऱ्याला द्या, त्यांना का दिला? आता ही समाजाचं आणि त्या महंताचे विषय काय असतील ते असोत. आता दुसरा विषय की जरांगे पाटील त्या गडाच्या महंताचे शिष्य आहेत, म्हणून जरांगे पाटलांच्या जी पाठीमागं मराठा समाज आहे ते का विरोध करतात असं वानबोडेबाईचं म्हणणं. म्हणजे महंत म्हणजे ते महंत हे जरांगे पाटलांचे गुरु आहेत, म्हणून जर गुरु चुकीचं जरी काय करत असतील, आता मी चुकीचं केलं म्हणत नाही, पण उदाहरण जर गुरु चुकीचं बी काय करत असतील तर मग समाजानं तिथं विरोध करायचाच नाही का? का तर समाज जरांगे पाटलांच्या पाठीमागं आहे. समाज, मला सांगा, समाज जरांगे पाटलांना विरोध नाही करत, महंताला केला का? तर समाजाला वाटलं असेल की हा महंताचा निर्णय चुकीचा आहे म्हणून समाज करत असेल विरोध. पण ह्या वानबोडेबाईचा मेंदू कुठं आहे बघा. आता जरांगे पाटलांच्या गोट्या डोक्यात आहेत म्हणली होती, पण मी काय म्हणते, हिचा मेंदू गुडघेत आहे. आता मी खाली म्हणत नाही, पण हिचा मेंदू गुडघेत आहे, कारण जरांगे पाटील ही त्या महंताचे शिष्य आहेत. आता जरांगे पाटील त्या महंताचे शिष्य आहेत म्हणून जरांगे पाटलांच्या पाठीमागं जो कोट्यावधी मराठा समाज आहे त्या मराठा समाजानं जरांगे पाटलांचे जे गुरु आहेत ते जर चुकीचं करतात असं वाटत असेल तर जरांगे पाटील त्यांचे शिष्य आहेत म्हणून त्या गुरुला विरोध नाही करायचा का? म्हणजे हे काय वशिला असला की म्हशीला नोकरी लागती हे काम झालं ना का? तर जरांगे पाटलांच्या वशिलेवर समाजानं गप्प बसायचं का? म्हणजे दादागिरीची भाषा ही वानखेडेबाईची आहे बरं का. का तर महंत जरांगे पाटलांचे गुरु आहेत महंत, म्हणून मराठा समाज जी जरांगे पाटलांच्या पाठीमागं मराठा समाज आहे त्या मराठा समाजाने महंताविषयी काही बोलायचं नाही का? तर ते गुरु आहेत जरांगे पाटलांचे. असं चालतं का हो? असं चालतं का? तुम्हीच सांगा ना. एखादा गुरु जर चुकीचं करत असेल तर त्याच्या शिष्याचा भरपूर वशिला वट आहे म्हणून बाकीच्यांनी त्या गुरुला विचारायचं नाही, असं कधी होतं का? म्हणजे ह्या बाईचा मेंदू कुठं आहे ही समाजाच्या लक्षात येणं गरजेचं आहे. ही बाई सरळ सरळ दाखवती की डोक्यावर जर हात कुणाचा असेल किंवा कोण कुणाच्या पाठीमागं जनता असेल तर त्या जनतेनं चुकीच्या करणाऱ्या व्यक्तीला सुद्धा बोलायचं नाही, असं ह्या बाईचं म्हणणं आहे. तर चला पुढं बघू आता काय बोलतात मॅडम.
जे मला म्हणतात ना, ए गबस, दादाच्या मागं इतका मराठा आहे, सहा कोटी मराठा आहे, आठ कोटी मराठा आहे, तर मग दादाला एवढा मराठ्यांचा सपोर्ट असताना त्या नगद नारायण गुरु गुरुच्या महंताला का हो विरोध करत आहेत? विचार करा, डोक्यात घ्या बाईचं डोकं. म्हणजे दादाच्या मागं मराठा समाज का आहे? तर दादा मराठा समाजासाठी संघर्ष करत आहेत, म्हणून दादाच्या मागं हा मराठा समाज उभा आहे. आता नगद नारायणगडाचे जे महंत आहेत ह्यांचे निर्णय चुकीचे वाटले समाजाला. आता मग दादा चांगलं काम करत आहेत म्हणून समाज दादाला सपोर्ट करत आहे आणि समाजाला वाटलं महंत चुकीचं आहेत म्हणून मग दादाच्या मागं असणाऱ्या समाजानं महंताला विरोध नाही करायचा का? का तर समाज दादाच्या मागं आहे. शिष्याच्या मागं असणाऱ्या समाजानं गुरुला विरोध नाही करायचा, मग ते गुरु चुकीचं असलं तरी चालेल. असं चालतं का हो? ह्या ह्या बाईचे विचार बघा, ह्या बाईचे विचार बघा. हिनं म्हणत होती ना की जे मला कमेंटमध्ये बोलतात ना त्यांना, त्यांच्यासाठी, तर तुझ्यासाठी सांगते बाई, दादा मराठा समाजासाठी हिताचं काम करतात, मराठा समाजाच्या गोरगरीब मराठा समाजाच्या लेकरासाठी काम करतात, म्हणून दादाला मराठा समाज सपोर्ट करतो. सहा कोटी असू देत, दहा कोटी असू देत, नाहीतर चाळीस कोटी असू देत, पण महंत हे दादाचे गुरु आहेत. पण समाजाला कुठंतरी वाटलं की महंत चुकीचे आहेत, समाजानं विरोध केला. ह्याच्यावरून तू डोक्यात घे, उद्या जर समाजाला वाटलं ना दादा चुकीचे आहेत, अरे ती महंत असून समाजानं विरोध करतायत, आणि उद्या जर वाटलं ना समाजाला दादा चुकीचे आहेत, तर समाज विरोध करणारच आहे, कारण हा समाज आहे. आणि समाजाला असं वाटतं तू चुकीची आहेस, म्हणून समाजानं तू मुंबईला आंदोलनाला बोंबलत बसली होती ना, तुला सपोर्ट नाही केला. दादाच्या मागे किती कोटी आहेत सोड, तुझ्या माग किती आहेत बघ, दहा तरी आहेत का? दररोजच दहा लोक तरी आले का? नाही ना, नाही. त्याच्यामुळं समाज हा जे चुकीचा आहे त्याला विरोध करतो, म्हणून महंताला समाज विरोध करत आहे आणि दादा योग्य आहेत म्हणून. कसं असतं समाजासाठी ना, जे खरं आहे ते खरं आहे. लक्ष करून ऐका की उत्तराधिकारी म्हणून म्हणून महंताने त्यांचा भाचा दिलेला आहे गडाला, मग का बरं मान्य नाही लोकांना? मान्य करायला पाहिजे, कारण जरांगे पाटील हा त्यांचा शिष्य आहे ना. म्हणजे बघा, जरांगे पाटील महंताचे शिष्य आहेत म्हणून जरांगे पाटलासोबत असणाऱ्या मराठा समाजाने मान्य केलं पाहिजे भाच्याला. पण समाजाला कुठंतरी वाटलं असेल भाच्याला देण्यापेक्षा दुसरा कुणीतरी द्यायला पाहिजे, कारण नात्यातला व्यक्ती देण्यापेक्षा नात्यातला व्यक्ती देण्यापेक्षा दुसऱ्याला कुणाला तरी द्यायला पाहिजे. मग हे समाजाला चुकीचं दिसलं, मग जरांगे पाटील शिष्य असले म्हणून काय झालं? जरांगे पाटलांच्या मागे किती जरी मराठा समाज असला तरी चुकीच्या मार्गाला मराठा समाज हा का म्हणेल?
वाटलं मराठा समाजाला चुकीचा, केला विरोध. म्हणजे एवढं तरी समाजाच्या लक्षात येते जरांगे पाटील चुकीचे नाहीत. जरांगे पाटील जर चुकीचे असते तर जसं महंताला विरोध करतात ना हा समाज, तसाच पाटलांना सुद्धा केला असता. म्हणजे एक नंबर वानबोडे नंगी चुकीची आहे. माहितीये का, येडेच्या नादी लागून ना लागले ना तुमच्या मागं पण येडे वेडे काय येड आहे ये येड. कळेल कळेल आपण किती शहाणे आहेत ना हे त्या व्हॉट्सअप मेसेजवरून आमच्या लक्षात आलंय. कुणाचं किती वजन आहे, कुणाला शुगर आहे, काय सगळ्या गोष्टी आमच्या लक्षात आल्यात बरं का व्हॉट्सअप मेसेजवरून. आणखीन फक्त मी ते व्हायरल नाहीत केलेल्या. मग जरांगे पाटील येड आहे का पाटलांवर भुंकणारे येडे आहेत हे आम्ही पुरावेसहित देणारच आहेत, पण वेट अँड वॉच. परत एकदा नाही, जरांगे पाटलांच्या पाठीमागं कुणी नाही. मला एकच सांगायचंय पब्लिकला, हे जी फेक I D वाले आहेत ना, हे फेक टीम आहे त्यांची. एकाचे वीस वीस अकाउंट आहेत. बाई तू फेक टीम तयार कर आणि चाळीस चाळीस खोल. आता बाकीचे फेक असतील पण आम्ही तर ओरिजिनल आहेत. बघा आमचे हो का, गालाला पकडलं की गाल हलतात ना आमचे, केसाला पकडले की केस हलतात. आम्ही फेक नाही बरं का. आणि जरांगे पाटलांचे जी कमेंट करणारे फेक I D असू शकतात, पण जेव्हा जरांगे पाटील आंदोलन करतात, उपोषण करतात, रस्त्यावर येतात, त्यावेळेला त्यांच्यासोबत दिसणारे जी पब्लिक आहेत ना ती फेक नसतात बरं का. फेक नसतात म्हणजे ती काय पुतळे नसतात बरं का बनवलेले, ओरिजिनल माणसंच असतात. कमेंट करणारेच सोडा हो वानबोडे बाई, तुम्हाला चांगले बी अशा भरपूर कमेंट आलत्या, पण तुमच्या आंदोलनाला चांगले कमेंट करणारे किती हजर झाले हो तुमचं सांत्वन करायला, तुम्हाला भेटायला, तुमच्या आंदोलनाला सपोर्ट करायला. दोन महिन्यापासून वरडून वरडून सांगितलं होतं ना, तारीख तय केलेपर्यंत, तारीख तय केल्यानंतर पीडित महिलांनी या, पीडित महिलांनी या. पीडित महिलाला पोलीस सपोर्ट करत नाहीत म्हणून हे आंदोलन आहे. पण पीडित महिलांनी दाखवून दिलं बरं का, आम्हाला पोलीस फुल सपोर्ट करतात, पोलीस तुम्हाला सपोर्ट करत नाहीत वानबोडे बाई. का तर पोलीस वैतागले, तुम्ही चुकीच्या केस घेऊन पोलिसांकडे जाताय आणि फडणवीस साहेबांच्या नावाखाली तिथं दादागिरी करताय. हे पोलिसांच्या लक्षात आलं, ते कशा चुकीच्या गोष्टीला सपोर्ट करतील हो. ही फेक टीम आहे त्याची, पेड टीम आहे त्याची, यामुळं त्याच्यावर फसूच नका. नाही सांगितलं ना तुम्हाला, आम्ही जरांगे पाटलांवर फसलेलोच नाहीत आणि जरांगे पाटलांनी आम्हाला फसलेलोच नाही. आम्ही फसलोय कुठं माहितीये का, की काही वेळा जो आमचा तुमच्यावर विश्वास होता की मा जिजाऊच्या संस्कारातल्या तुम्ही आहेत, पण जेव्हा आम्ही सगळं पाहिलं ना पाहिलं ना त्यावेळेला आम्ही फसलो. अरे बाप रे, ते असं आहे का? मग आता मी सविस्तर काहीच नाही बोलत, पुढच्या व्हिडिओत सविस्तर बोलूयात. बघा, जर ह्याच्या ह्याच्या मागं पब्लिक नाही, एकाच व्यक्तीचे वीस अकाउंट आहे, त्यामुळं वीस कमेंट येतात. बरोबर आहे, एका व्यक्तीचे वीस अकाउंट असू शकतात, वीस कमेंट येऊ शकतात, पण जरांगे पाटील उपोषणाला बसलेवर, आंदोलनाला बसलेवर जे पब्लिक जमा होतं ना, ते डुप्लिकेट नसतं, ते फेक नसतं, ते पेड नसतं, ते ओरिजिनल पब्लिक असतं, असं हाडामासाचं बरं का. आणि जरांगे पाटलांच्या पाठीमागं पब्लिक नाही. आता ते कशासाठी नाही माहिती आहे? जर जरांगे पाटलांच्या पाठीमागं पब्लिक असतं तर महंताचा हा वाद चव्हाटेवर आलाच नसता, तो जरांगे पाटलांनी थांबवला असता जनतेला सांगून. अगं येडे बाई, आता तुला दुसरी शिवी देत नाही. अगं येडे बाई, जरांगे पाटील पब्लिकला चुकीचं करायला सांगत नाहीत, पब्लिकच्या डोक्यावर आपले स्वतःचे विचार लादत नाहीत, जे योग्य आहे तेच मार्ग पाटील दाखवतात. मग महंतांनी त्यांच्या भाच्याला हे अधिकार देणं पब्लिकला चुकीचं वाटतंय, तर तिथं जरांगे पाटील विरोध का करतील? पब्लिकला वाटतंय बाबा भाच्याला देण्यापेक्षा दुसऱ्याला कोणाला तरी द्यायला पाहिजे होतं, नात्यातल्या व्यक्तीला देण्यापेक्षा इतरांना कोणाला तरी द्यायला पाहिजे होतं असं पब्लिकला वाटतंय, तर तिथं जरांगे पाटील विरोध का करतील? मग थोडक्यात असं झालं ना की एखाद्याला आपण सत्तेवर बसवायचं आणि त्याच्याकडे सत्ता आली म्हणून त्यानं चुकीच्या मार्गानं पब्लिकवर दबाव आणायचा, असं होतंय. पण जरांगे पाटील तसे व्यक्ती नाहीत बरं का. जरांगे पाटील जरांगे पाटलांच्या मागं एवढं पब्लिक आहे म्हणून जरांगे पाटलांनी त्याचा फायदा घ्यायचा का की बाबा तुम्ही माझ्या पाठीमागं उभे आहेत आणि मी महंताचा शिष्य आहे म्हणून महंतांनी जर चुकीचा निर्णय घेतला तर तुम्ही तिथं काही बोलायचं नाही, गप्प बसायचं का? तर तुम्ही माझ्या पाठीमागं आहेत, तुमचा मला सपोर्ट आहे आणि मी त्यांचा शिष्य आहे म्हणून महंतांनी घेतलेल्या चुकीच्या निर्णयाला पण तुम्ही गप्प बसायचं. असा दबाव जरांगे पाटलांनी समाजावर टाकणं गरजेचं आहे का? म्हणजे एवढं तरी समाजाच्या लक्षात येईल की जर कुठलं पद आलं ना हातात तर त्या म्हणून सावध व्हा, दादागिरी आहे ह्या लोकांची, थांबवा. हिच्या व्हिडिओतून हे सरळ समोर येतं की कुठलं एखादं पद जर आपल्याकडं आलं तर मग आपल्या पाठीमागं असणाऱ्या जनतेला दादागिरी करून आपल्या म्हणण्यानुसारच चालवायला लावायचं, असं ह्या बाईचं म्हणणं आहे. आणि जरांगे पाटलांनी ती केलं नाही म्हणून हिच्या बुडाला ठाण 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 आग लागलेली आहे. दुसरा विषय म्हणजे जरांगे पाटील महंताचे शिष्य आहेत आणि समजा जरांगे पाटलांनी जर एखादा मीडियावर जर सांगितलं असतं की बाबांनो महंत हे माझे गुरु आहेत आणि महंतांनी घेतलेला निर्णय हे तुम्ही मान्य करा, कुणीही महंताच्या विरोधात जाऊ नका, असं जर सांगितलं असतं तर ही बाई किती बोकाडली असती, बोंबलली असती की बघा जरांगे पाटील त्यांच्या कार्यकर्तेवर, समर्थकावर किंवा पब्लिकवर दबाव टाकतेत की मी त्यांचा शिष्य आहे म्हणून तुम्ही गुरुला बोलू नका. वा रे वा, दोन तुंडी महांडूळ. जर जरांग्याला मानणारे म्हणजे समर्थक कार्यकर्ते, जर जरांग्याला मानणारे पब्लिक असते तर आज त्या महंताचा विरोध केला नसता. लक्षात घ्या, नग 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 म्हणले असते. अरे बापरे, किती बालिश बुद्धी आहे हो हिची. हिने ह्या व्हिडिओतून ना स्वतःच सगळं स्वतःच दाखवून दिलं हो. आता पब्लिक जरांगेला मानतं म्हणून गुरु चुकीचं करत असेल तर त्याला विरोध नाही केला पाहिजे. ह्याच्यातून एवढं तरी कळलं बरं का आपल्याला की जरांगे पाटील ही सत्य आहेत, ही असल्या चाली ह्या लोकांच्या आहेत. महंताचा विरोध करतात त्याला कारण कोण आहे आलं ना लक्षात? मी फार असे पॉइंट काढत असते हो, तुम्ही आयुष्यात लय पॉइंट काढलेत, आमच्या लक्षात आलंय आणि ते समाजाच्या आम्ही आणून देणारच आहोत लक्षात. तुम्ही काढलेले पॉइंट, तुम्ही परवाची लाईव्ह डिलीट केली हो वानबोडे बाई, लाईव्ह डिलीट केली, त्याचं बी कारण सांगा जरा लाईव्ह डिलीट करण्याचं. आणि आलं ना लक्षात का विरोध केला नसता तर जरांगे पाटलांचे ते गुरु आहेत म्हणून. अरे चुकीच्या ठिकाणी हे पब्लिक विरोध करणारच, मग जरांगे पाटील असू देत, गुरु असू देत, नाही तर देव असू देत, चुकीच्या ठिकाणी पब्लिक विरोध करतच बरं का. पब्लिकला वाटलं चुकीचं आहे, केला पब्लिकनं विरोध. <laughs> आणि मी सगळ्या आमदाराला फोन करणार, माझं चॅलेंज आहे त्याला, तू सगळ्या आमदाराला फोन करा, फक्त भुजबळ साहेब सोडून. हा लक्षात घ्या, भुजबळ साहेब सोडून. ज्या भुजबळ साहेबांना एकेकाळी म्हातारा थॅटका जी नको ती बोलली होती, आज साहेबांवर आली. अरे वा. आणि रेकॉर्डिंग कर, त्याच्या क्लिप बनव. रेकॉर्डिंग क्लिप ही तुझ्या तोंडून शोभत नाही, कारण तू केलं का आतापर्यंत कुठल्या गोष्टीचं रेकॉर्डिंग? कारण तुला असे फोन नाही. आता तू कुणावर तरी भुंकत राहिली, बायकांची इज्जत काढत राहिली, बायकांचे लपडे आहेत ही जोडत राहिली. पण आधी स्वतःच जरा बघा वानबोडे बाई, स्वतःच. आमच्याकडं मॅसेजच्या स्क्रीनशॉट आल्यात म्हणून बोलतोय बरं का, बाकी काही नाही. आणि मी ती पोस्ट टाक म्हणजे व्हिडिओ बनवून तर टाकेलच पुरावेसहित, पण कम्युनिटी पोस्ट पण टाकते हं, रेकॉर्ड सॉरी स्क्रीनशॉटच्या आहेत माझ्याकडं, कुणाचं किती वजन आहे, कुणाला शुगर आहे, काय सगळे आहेत, बघू नंतर बघू आपण. हे तुझ्या कुठल्या कुठल्या आमदारांनी फोन उचलले आणि काय तुला उत्तर दिलं, आम्हाला हेच बघायचे.
अगं बाई, त्यांचे फोन उचलू देत नाही उचलू देत तो त्यांचा प्रश्न आहे, पण त्यांचे फोन नाही उचलले किंवा आंदोलनात किंवा उपोषणात कोण भेटायला नाही आलं म्हणून ते लाईव्ह घेऊन असं सांगत नाहीत मी आत्महत्या करणार, रॉकेल ओतून पेटवून घेणार, उद्या जर फडणवीस साहेब नाही तिथं मला भेटायला आले तर. अरे बापरे, जरांगे पाटील असं कधी म्हणलेच नाहीत बरं का. कोण आलं काय गेलं काय त्यांनी डोक्यात नाही घेतलेलं. त्यांनी आरक्षणाचा मुद्दा मांडून आपलं कर्तव्य चालू ठेवलं, पण त्यांनी धमक्या नाही दिल्या, मी आत्महत्या करेना, मी आत्महत्या करेना, हम्म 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 नाही दिलेल्या. त्यांनी एकच सांगितलं, उपोषण करत असताना मी मेलो तरी चालेल, पण माझ्या समाजाला मी आरक्षण मिळवूनच देणार. हे त्यांचे शब्द होते. मला घाण कमेंट करतेत, मी राखेल ओतून पेटवून घेईल, मला घाण बोलतेत, मी आत्महत्या करेन, मला हे करतेत, मी आत्महत्या करेन, असं कधी त्यांनी जनतेला धमकावलं नाही किंवा कुठल्या आमदाराला धमकावलेलं नाही बरं का. हा, ते बोलले, काय बोलले तर उपोषण करत असताना माझी तब्येत खालावत आहे, मी मेलो तरी चालेल, पण मी माझ्या समाजाला आरक्षण मिळवून देईल, हे शब्द आहेत त्यांचे. असं कधीच म्हणलं नाही माझ्यावर कोणतरी वाईट भुंकतं म्हणून मी आत्महत्या करेल, मला कोणतरी कमेंट करतं म्हणून मी पेटवून घेईल, माझ्याविषयी कोणतरी बोलतं म्हणून मी औषध पिईल. इमोशनल ब्लॅकमेल कधी जरांगे पाटलांनी केलेलं नाही बरं का.